रायगड जिल्ह्यातील मुरुड पोलीस स्टेशन हद्दीत पर्यटनप्रिय असणाऱ्या काशीद समुद्र किनाऱ्यावर 31 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास 55,74,000 रुपये किमतीचे 11 किलो 148 ग्रॅम वजनाचे अंमली पदार्थ असलेली पाकिटं सापडल्याच्या वृत्तानं मुरुड तालुक्यासह रायगडबरोबर कोकण किनारपट्टीवर एकच खळबळ उडाली आहे. ऑगस्ट 2024 अखेरीस कोकण किनारपट्टीवर असणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यात प्रथम चरस पाकिट वाहून आली होती. त्यानंतर 2 दिवसांनी रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन समुद्रकिनारी सर्वप्रथम चरस पाकिट वाहून आल्यानंतर काही दिवसात म्हसळा, मुरुड, अलिबाग तालुक्यातील समुद्रकिनारी कोट्यवधी रुपयांची चरस पाकिटं वाहून आली होती. मुरुड तालुक्यातील काशीद समुद्रकिनारी काही संशयास्पद स्थितीत प्लास्टिक गोणी दिसत असल्याची माहिती ही मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांना प्राप्त झाली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांनी त्वरित त्याची माहिती अलिबाग उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा खेत मालीस यांच्यासह वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे तसंच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांना दिली. पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, पोलीस स्टेशनमधील अलिबाग उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा खेतमालीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या सूचनेनुसार मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे हे पोलीस स्टेशनमधील पोलीस उपनिरीक्षक अविनाश पाटील, पोलीस हवालदार जनार्दन गदमले, हरी मेंगाळ, पोलीस शिपाई मकरंद पाटील, निखिल सुरते, कैलास निमसे, संतोष मराडे, सुमित उकारडे यांच्यासहित काशीद समुद्रकिनारी दाखल झाले. त्यांनी काशीद समुद्रकिनारी येथे संशयास्पद प्लास्टिक गोणीचं निरीक्षण करत गोणीत काय आहे याची खातरजमा करण्यासाठी गोणीचं तोंड उघडलं असता त्यामध्ये चरस सदृश अंमली पदार्थ मिळून आले. पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांनी त्याचा पंचनामा केला. त्याचे वजन 11 किलो 148 ग्रॅम इतके झाले असून त्याचे बाजार मूल्यही 55,74,000 रुपये इतके झाले. त्याबाबत मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 59/2025, NDPS कायदा 1985चे कलम 8 क, 20 ब क, 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.